चांदिवाल आयोगाचा अहवाल सार्वजनिक करण्याची मागणी Anil Deshmukh यांनी केलेली आहे. यावरून आता Anil Deshmukh आणि devendra Fadnavis यांच्यामध्ये चांगली जुंपलेली आहे. आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये यावरून आता चांगलीच जुंपल्याचं चित्र आहे. चांदिवाल आयोगाचा अहवाल सार्वजनिक करा अशी मागणी Anil देशमुखांनी केलेली आहे. पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट. चांदिवाल आयोगाचा अहवाल सार्वजनिक करा, माजी गृहमंत्री Anil देशमुखांची मागणी. अहवालावरून देशमुखांची नवी गुगली. महाविकास आघाडी सरकारमध्ये तत्कालीन गृहमंत्री असलेल्या Anil देशमुखांवर 100 कोटी वसुलीचा आरोप करणारा लेटर बॉम्ब टाकून परमबीर सिंग यांनी खळबळ उडवून दिली होती. आता नव्यानं सचिन वाझेनं Anil देशमुखांवर आरोप करून राज्यात मोठी खळबळ उडवून दिली आहे. मात्र आता चांदिवाल समितीचा अहवाल जनतेसमोर आणण्याची मागणी करून Anil देशमुखांनी नवी गुगली टाकली. चांदिवाल समितीनं चौकशी करून 1400 पानांचा अहवाल मांडलाय. तो अहवाल आता फडणवीसांच्या गृह खात्याकडे आहे. फडणवीसांनी तो अहवाल जनतेच्या समोर आणावा असं खुलं आव्हानच देशमुखांनी दिलंय. Anil देशमुखांनी स्वतः चांदिवाल आयोगाचा एक अहवाल समोर आणलाय. चांदिवाल आयोगानं Anil देशमुखांना क्लीन चिट दिली आहे. यात न्यायालयात सचिन वाझेला विचारलेल्या प्रश्नांचा उल्लेख आहे. Anil देशमुखांशी संबंधित कुण्या व्यक्तीनं तुमच्याकडे पैशांची मागणी केली का? वाझेंचं उत्तर, नाही, माझ्याकडून वैयक्तिकरित्या नाही. Anil Deshmukh किंवा त्यांच्या कार्यालयानं तुम्हाला बार मालकाकडून पैसे गोळा करण्यास सांगितलं का? वाझेंचं उत्तर, मला आठवत नाही. तुम्ही बारच्या मालकाकडून किंवा संबंधितांकडून पैसे गोळा केलेत का? वाझेंचं उत्तर, नाही.
माझ्यावर जे खोटे आरोप करण्यात आले होते त्याची जी चौकशी जस्टिस चांदीवाल यांनी केली होती, तो जस्टिस चांदीवाल साहेबांचा अहवाल जो राज्य शासनाकडे आहे तो लवकरात लवकर जनतेसमोर आणावा, कारण की 1400 पानाचा तो अहवाल आहे. मी वारंवार विनंती करून सुद्धा राज्य शासन हा अहवाल जनतेसमोर आणत नाही. मी परत Devendra Fadnavis यांना विनंती करतो, तुमच्या होम डिपार्टमेंटला तो अहवाल आहे, तो अहवाल जनतेसमोर आणावा अशी मी त्यांना विनंती करतो.
mumbai चे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या लिहिलेल्या पत्रातील आरोपांची चौकशी करण्यासाठी mumbai उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश कैलास चांदिवाल यांची एक सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली होती. गृहमंत्री Anil Deshmukh यांनी दरमहा 100 कोटी रुपयांची मागणी केली असं पत्र mumbai चे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी 20 मार्च 2021 रोजी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं. परमबीर सिंग यांनी कोणत्या आधारे आरोप केलेत, त्याबाबत त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का? देशमुख आणि इतर सह आरोपींनी या आर्थिक व्यवहारांबाबत काही खुलासे केलेत का, याची चौकशी आयोगानं केली आहे. चांदिवाल आयोगानं क्लीन चिट दिल्याचा Anil देशमुखांचा दावा आहे.
चांदीवाल अहवाल हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सबमिट झाला होता. महाविकास आघाडीने त्याच्यावर का कारवाई केली नाही, तो त्यांनी का जाहीर केला नाही, याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. मग काय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, पहिल्यांदा तर परमबीर सिंग यांना सीपी महाविकास आघाडीने केलं. Anil Deshmukh स्वतः त्या ठिकाणी गृहमंत्री असताना परमबीर सिंगांनी त्यांच्यावर आरोप लावले. आता विरोधी पक्षनेत्याच्या म्हणण्यावर स्टँडिंग गृहमंत्र्यावर एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का?
सचिन वाझेनं अनिल देशमुखांवर 100 कोटी वसुलीचे आरोप करून खळबळ उडवून दिली. मात्र चांदिवाल आयोगाच्या समक्ष जबाब देताना वाझेनं देशमुखांनी पैसे मागितलं नसल्याचं म्हटलं. त्यामुळे माध्यमांसमोर देशमुखांवर आरोप करणारे वाझे चांदिवाल आयोगासमोर वेगळी भूमिका का घेतात हा प्रश्न अनुत्तरितच आहे. अमर काणे, Zee 24 तास.
Zee 24 Taas.